श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष कसं असणार आहे. अगदी आनंदाने उत्साहाने भरलेलं, महत्वाकांक्षी आणि त्याचबरोबर प्रगतीच्या एक पथावरती तुम्हाला घेऊन जाणार, सन्मार्गाची जोड जर तुमच्या कार्यामध्ये असेल, सत्कर्माची जोड असेल तर नक्कीच आपण यशस्वी होतो असं म्हटलं जातं आणि तेच कार्य तुमच्याकडनं घडणार आहे या संपूर्ण नूतन वर्षामध्ये. बौद्धिक क्षमतेमध्ये अतिशय चातुर्य असणारी ही कुंभरास आहे, परंतु काही अंशी साडेसातीतनं जाताना मात्र तुम्हाला मनखच्चीकरण होणं, काही अंशी नातेवाईक मित्रमंडळी यांच्यापासून थोडासा दुरावा निर्माण होणं, एकांतवास प्रिय तुम्ही होणं, या सगळ्या गोष्टी काही वर्षांपासून तुमच्या जीवनात घडत असतील. साडेसातीचा अंतिम चरण सुरू आहे, म्हणजे साडेसाती तुम्हाला या वर्षभरामध्ये असणार आहे. शनी महाराजांचं गोचर मीन राशीतनच असणार आहे, त्यामुळे तुमच्या राशीला मीन राशीतील शनी महाराज काय फळ देऊ शकतात हे आपण आता समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम माहितीला सुरुवात करण्यापूर्वी सांगू इच्छिते दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार कसं असणार आहे हे समजून घ्यायचं आहे. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती जायचं आहे. जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती नोंदवायची आहे आणि अपॉइंटमेंट फिक्स करायची आहे. त्या तसेच तुम्हाला या नूतन वर्षामध्ये शनी महाराज हे मीन राशीतनच गोचर करतील, राहुदेव सुद्धा परिवर्तित होणार नाहीयेत, त्यामुळे राहुदेवांचं संपूर्ण वर्षभर पाच डिसेंबर पर्यंत कुंभ राशीतलंच गोचर दिसणार आहे. केतुदेव सुद्धा कुंभेतनच गोचर करणार आहेत, कारण राहुदेव आणि केतुदेव दोघेही समसप्तक योगावर गोचर करत असतात. तसेच कर्क राशीतनं गुरु महाराजांचं गोचर संपूर्ण नूतन वर्ष तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच या संपूर्ण नूतन वर्षामध्ये तुमच्याकडनं महत्त्वपूर्ण कार्य घडणार आहे, ते म्हणजे आध्यात्मिक उपासना, धार्मिक वृत्ती तुमच्यामध्ये जागृत करून देणारी सुद्धा स्थिती गुरु महाराजांच्या कृपेने होऊ शकते. याचं प्रमुख कारण म्हणजे गुरु महाराज हे कर्क राशीतनं जेव्हा गोचर करतात, अर्थात तुमची कुंभ रास आहे जी बौद्धिक आणि आध्यात्मिक रास म्हणून मानली जाते, तर या राशीला विशेष कर्क राशीतील गुरु महाराज चांगली फळे देत असतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं की तुम्हाला या वर्षभरामध्ये उत्तम फळ मिळू शकतं. ते भ्रमण हे मिथुन राशीतनं, कर्क राशीतनं आणि सिंह राशीतनं असणार आहे आणि त्यातील प्रमुख काळ जो असेल, जो वक्री अवस्थेतील असेल, जो मिथुन राशीला सुद्धा फळ देणार आहे, तो म्हणजे तुमच्या राशीपत्रिकेमध्ये ज्या ठिकाणी मिथुन रास येते त्या ठिकाणचं फळ देणार आहे. त्यातील प्रमुख म्हणजे मिथुन रास तुमच्या राशीपत्रिकेतील पंचम भावात येते, त्यामुळे गोचरीचं प्र जे आहे ते कर्क राशीतनं वक्री स्वरूपातलं असणार आहे. म्हणून जानेवारी ते अकरा मार्च या कालावधीमध्ये पंचमाची अधिकाधिक चांगली फळे तुम्हाला मिळू शकतात. जो वर्ग शिक्षण घेतोय, ज्ञानदानाचं कार्य करतोय, शिक्षक वृंद तुम्ही आहात, पीएचडी करताय, अकट क्षेत्रामधलं तुमचं शिक्षण सुरू आहे, तर अशा सगळ्यांसाठी धार्मिक वृत्ती वाढवणारं, अभ्यासामध्ये मन रमवणारं, एकाग्रता तुमच्यामध्ये जास्त मोठ्या स्वरूपात दिसून येऊ शकते. नवीन संशोधन, नवीन शिक्षण घेण्याची आवड दिसू शकते या संपूर्ण वर्षभरामध्ये. हे चांगलं फळ जानेवारी ते मार्च मध्ये तुम्हाला विशेष प्रमाणात मिळेल. तदनंतर षष्ठ भावातनं कर्क राशीतनं गुरुदेवांचं गोचर आहे, त्यामुळे षष्ठाचं फळ तुम्हाला मिळू शकतं की तुम्हाला काही परदेशामध्ये जाऊन शिक्षण घ्यायचंय, परराज्यामध्ये जाऊन शिक्षण घ्यायचंय, तर नक्कीच त्यासाठी सुद्धा प्रयत्न तुमच्याकडनं मोठ्या स्वरूपात होतील आणि त्या पद्धतीने त्याला यश सुद्धा मिळू शकतं. हे चांगलं फळ झालं शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी. त्यामध्ये प्रामुख्याने सांगू इच्छिते, जो वर्ग मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण घेतोय त्यामध्ये उत्तम यश प्राप्त होऊ शकतं गुरु महाराजांच्या कृपेने. दुसरी गोष्ट म्हणजे गुरुदेव हे ज्ञानाचे कारक आहेत, कर्क राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे ज्ञान संपदा जशी वाढवतात तसा थोडासा इगो सुद्धा वाढवतात. षष्ठ भावातील गुरुदेवांचं हे विशेष फळ असतं की तुम्हाला थोडासा तुमच्या शिक्षणाचा गर्व होऊ शकतो, तो कधीच करू नका हा सल्ला तुम्हाला असेल आणि त्या माध्यमातून नक्कीच तुम्ही यशस्वी होऊ शकणार आहात. पत्रिकेतील पंचमावरनं आपण संतान योग पाहतो, पण संतान योग पाहताना दाम्पत्याची जन्मलग्न कुंडली तपासणं फार गरजेचं असतं. त्या माध्यमातून समजू शकतो की आपल्याला संततीसाठीचं प्लॅनिंग कधी करायचं आहे. पण संतती सौख्य आपण राशी कुंडलीनुसार पाहतो आणि त्या दृष्टीने अतिशय शुभ प्रमाणात्मक फळे तुम्हाला या संपूर्ण वर्षभर राहणार आहेत. वर्षभरामध्ये प्रेम प्रणयासाठी सुद्धा सुंदर काला-, कालावधी आहे. युवक माध्यमातून तुमचा प्रेम विवाह होण्याचे सुद्धा तुमच्या कुंडलीनुसार योग असतील तर या दरम्यान या गुरुदेवतेचं भ्रमण सुद्धा तुम्हाला ते फळ देण्यासाठी मदत करू शकेल. परंतु प्रेमविवाह असू दे किंवा वैवाहिक सौख्य किंवा विवाह योग हे आपण आपल्या जन्मलग्न कुंडलीनुसार डीपमध्ये माहिती करून घेऊ शकतो. पण राशी कुंडलीनुसार प्रेमसंबंधामध्ये नातं व्यवस्थित राहील का हे पाहिलं जातं आणि त्या अनुषंगाने मी तुम्हाला आता राशीफळ सांगत आहे. सप्तम भाव काय दर्शवतं? जोडीदाराचं सुख आणि त्याचबरोबर विवाहाचे योग. सप्तम स्थानातनं ऑक्टोबर नंतर गुरुदेव गोचर करणार आहेत सिंह राशीतनं, त्यामुळे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यामध्ये नक्कीच विवाहाचे योग उत्तम आहेत. तसेच संपूर्ण वर्षभरामध्ये सहावा गुरु असू देत तरी सुद्धा तुम्हाला विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं दत्त महाराजांच्या उपासनेच्या माध्यमातून. जोडीदाराचं सुख मात्र संमिश्र मिळेल, म्हणजे तुमची जी काही पत्नी आहे किंवा पती आहे त्यांच्यासोबत मतभेद नक्कीच वर्षभर राहू शकतील, पण फार मोठ्या प्रमाणात निश्चित नाहीये, त्यामुळे काळजी चिंता नसावी. सप्तम भावावरून आपण पार्टनरशिप मधील बिझनेस पाहतो, नक्कीच सुरुवात करण्याचे योग या वर्षभराच्या पहिल्याच तीन महिन्यामध्ये आहेत. त्यामुळे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या बिझनेसला सुरू करून घेऊ शकता. तुमचा जो काही व्यावसायिक पार्टनर आहे त्याच्यासोबत कम्युनिकेशन उत्तम राहू शकतं आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय पुढे घेऊन जाऊ शकता. भाग्य आणि शुभ संकेत या दृष्टीने विचार केला, भाग्यस्थानात येणारी शुक्रदेवतेची रास आणि शुक्रदेवतेचं गोचर जर एक महिन्याने परिवर्तित होणार असतं, परंतु या ठिकाणी कुठल्या ग्रहांची दृष्टी येते ते फार महत्वाचं तुम्हाला तुमच्या जीवन कार्यामध्ये यश संपादन करून देण्यासाठी.
तर या ठिकाणी कुठल्याही पापग्रहांच्या दृष्ट्या निश्चित नाही आहेत. गुरु महाराजांची प्रथम तीन महिन्यामध्ये दृष्टी येते, त्यामुळे भाग्य आणि शुभ संकेत पहिल्या तीन महिन्यामध्ये उत्तम आहेत. शिक्षणासाठी, विवाहासाठी, नोकरीसाठी, व्यवसाय सुरू करण्यासाठी अतिशय श्रेष्ठ पहिले तीन महिने तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे असणार आहेत. आणि त्याचबरोबर या नूतन वर्षामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे तीन महिने सुद्धा अतिशय विशेष फलदायी ठरणारे असणार आहेत. तसेच नवीन नोकर नोकरी शोधणाऱ्या वर्गाला संपूर्ण वर्षभर उत्तम कालावधी आहे. साडेसाती आहे, अजिबात टेन्शन घेऊ नका. साडेसातीमध्ये माझं काम होत नाहीये, माझ्याकडनं काही होणार नाहीये, मला काही जमत नाहीये किंवा माझ्या जीवनात कधीच काही चांगलं घडत नाही, अशा वर्गांसाठी हा व्हिडिओ नाही. जो महत्वाकांक्षेने भरलेला आहे, मला काहीतरी करून दाखवायचंय आणि मी काहीतरी करू शकतो हा आत्मविश्वास घेऊन हा व्हिडिओ पाहतोय, त्यांच्यासाठी मी नक्कीच सांगू इच्छिते, संधीचा काळ तुमच्यासाठी येणार आहे. नूतन वर्षामध्ये नवीन संधी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याचं सोनं करून दाखवायचं आहे. जिद्द आणि महत्वाकांक्षेच्या जोरावर अनेक आव्हान पेलवून दाखवणारी ही कुंभरास आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारे मनामध्ये अविश्वास किंवा स्वतःवरती अविश्वास नक्की दाखवू नका. तुम्ही यशाकडे नक्कीच या संपूर्ण वर्षभरामध्ये जाऊ शकणार आहात. व्यावसायिक व्यक्तींना सांगू इच्छिते, या दरम्यान कोणते व्यवसाय अधिक चांगल्या पद्धतीने चालणार आहेत किंवा तेजीत येणार आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने सांगू इच्छिते पदार्थ, गोड पदार्थ, हॉटेल व्यावसायिक वर्ग, टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील बिझनेस करणारा वर्ग, या सगळ्यांसाठी अतिशय श्रेष्ठ कालावधी हे नूतन वर्ष दर्शवते. कार्य तुम्ही हाती घ्याल बिझनेस संदर्भातलं, ते मोठं तेजीत आणण्यासाठी तुमच्याकडनं एक मोठे प्रयत्न करून देण्यासाठी मंगळदेवतेची कृपा विशेष तुम्हाला या वर्षाच्या सुरुवातीला दिसणार आहे. अठरा जानेवारी नंतर अठरा जानेवारी ते चोवीस फेब्रुवारी तुम्हाला विशेष चांगलं काम तुमच्याकडनं होऊ शकणार आहे, बिझनेसमध्ये तेजी प्राप्त होणार आहे. तसेच आणखीन एक सुंदरसा कालावधी असणार आहे, तो म्हणजे एप्रिल ते जून, या दरम्यान सुद्धा तुम्हाला व्यवसाय तेजीत आलेले दिसणार आहेत. संपूर्ण नूतन वर्षामध्ये तुमची लाभस्थिती कशी असणार आहे? साडेसाती आहे, खूप काही गोष्टी घेतल्या गेल्या, खरेदी झालेली आहे किंवा काही गोष्टींसाठी कर्ज व्याजावर व्याज सुद्धा वाढलेला आहे, असेही काही मंडळी आहेत जो हा व्हिडिओ पाहताय. तर तुम्हाला सांगू इच्छिते, आर्थिक स्थिती ही संमिश्र राहणार आहे. शनिदेव साडेसाती देतात त्यावेळेस काही अंश तुमच्याकडनं काढून घेतात, तुम्हाला अधिक कार्यक्षम करतात, पुन्हा तुम्ही तो व्यवसाय माध्यमातनं किंवा नोकरी माध्यमातनं तो धनलाभ प्राप्त करून घेता आणि त्याचं सेव्हिंग करता. पण या नूतन वर्षामध्ये तुमच्याकडनं मोठ्या प्रमाणात सेव्हिंग जरी नाही झालं तरी सुद्धा या मोठ्या प्रमाणात तुमच्याकडनं या वर्षभरामध्ये आवक सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे या संपूर्ण वर्षभरामध्ये लक्ष्मीची सेवा उपासना तुमच्यासाठी श्रेष्ठ ठरेल, ज्या माध्यमातून तुमच्याकडे संचय होण्यास सुरुवात होईल. खर्चाचे योग कसे आहेत? काही अंश तुम्हाला या नवीन वर्षामध्ये वास्तू किंवा वाहन खरेदीचे योग येणार आहेत आणि त्या माध्यमातून तुमच्या गुंतवणुकी होऊ शकतील. मोठ्या प्रमाणात काही कर्ज आहे डोक्यावरती आणि ते कर्ज तुम्ही फेडताय तर त्या माध्यमातून थोडासा ताणतणाव जाणवू शकतो. मेडिटेशनचं माध्यम निवडा. सप्तमात केतू आहेत, त्यामुळे जोडीदारासोबत संघर्ष होत आहे किंवा होत राहणार आहे, तो कमी करता येऊ शकतो मेडिटेशनच्या माध्यमातून. आणि स्वतःला रोज एक गोष्ट सांगत चला की मी करू शकतो, मला हे जमणार आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही सातत्याने केल्या तर निश्चित तुम्ही आनंदी, यशस्वी आणि प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखे करून घेऊ शकणार आहात. तर आता आपण उपासना काय करायची, जसं व्हिडिओला सुरुवात केल्यापासूनच तुम्हाला सांगत आलेली आहे, परंतु पुन्हा एकदा उजळणी करूयात. संपूर्ण वर्षभर तुम्हाला मारुतीची उपासना करायची आहे किंवा शनी महाराजांचं स्तोत्र पठण करायचं आहे. मारुती स्तोत्र, शनी स्तोत्र तुम्ही रोज म्हणू शकता. त्या माध्यमातून साडेसातीची तीव्रता कमी होईल, अडचणी जीवनामध्ये, संघर्ष जीवनामध्ये कमी होईल. तसेच संपूर्ण वर्षभर तुम्हाला संतान सुखासाठी, जोडीदाराच्या सुखासाठी, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यश लाभ प्राप्त होण्यासाठी दत्त महाराजांची सेवा करायची आहे. आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या कमी होणार आहेत, त्या कमी करण्यासाठी तुमच्याकडनं मदत होणार आहे, प्रयत्न होणार आहेत. तर लक्ष्मीची उपासना तुमच्यासाठी श्रेष्ठ ठरू शकते. त्याचबरोबर श्री सूक्ताचं पठण करू शकता किंवा श्री महालक्ष्मी अष्टकाचं स्तोत्राचं पठण रोज करू शकता. त्या माध्यमातून लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकते. आज आपण समजून घेतलं संपूर्ण दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष कुंभ राशीच्या जातकांना कसं असणार आहे, विवाहासाठी कसं असणार आहे हेही समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं लगेचच कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच चॅनलला भेट द्यायला विसरू नका. यावर दर महिन्याचं राशीफळ अपलोड असतं, तसेच संपूर्ण माहितीचे व्हिडिओज ज्या ज्या वेळेस ग्रहांचं परिवर्तन घडतं त्यावेळेस दिलेलं असतं. म्हणून नक्कीच माहितीपूर्ण व्हिडिओज आहेत, समजून घ्या आणि तुमच्या नातेवाईक, मित्रमंडळी, आप्तेष्ट यांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.